श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजची आपली स्वामींची पूजा अशी आहे. आज संडे स्पेशल मी बनवणार आहे पावभाजी. पावभाजीचा व्हिडिओ मी आधीच व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याच्यामुळे डिटेल्समध्ये कशी बनवली पावभाजी मी इथे देत नाही आहे, फक्त फोडणीचं दाखवते आहे व्हिडिओमध्ये. आणि पुढे पण काय काय स्पेशल असणार आहे ते पण व्हिडिओमध्ये दिसणार आहे. पूर्ण माझ्या व्हिडिओला कनेक्ट राहा. चला तर मग आता पावभाजीसाठी मी लसूण अद्रकची पेस्ट काढून घेतली आहे, फोडणी देऊया तिथे. पावभाजी सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळं संडे स्पेशल सगळे घरात असतात, त्याच्यामुळं पावभाजी बनवायचा बेत ठरलेला. साधं सोपं आणि फास्टमध्ये होणारं. कस्टमरमुळं काय मला लवकर असं काय पार्लर पण चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे काय असं नवीन नवीन रेसिपी काय बनवता येत नाही आहे सध्या तरी, पण डेली व्हिडिओ टाकण्याचा मी पूर्ण ट्राय करते आहे. आज आम्ही पावभाजीचा बेत यासाठी केलेला की मला क्लायंट होते थोड्याच म्हणजे लवकर, त्याच्यामुळं मग मी पावभाजी शॉर्टकटमध्ये म्हणजे पाव पण आणता येईन आणि भाजी पण घरगुती बनवता येईन म्हणून मी इथं पावभाजीचा बेत केलेला. आणि नुकताच शुक्रवारचा बाजार झालेला, त्याच्यामुळं पूर्ण भाजीपाला पण घरामध्ये शिल्लक होता. तर चला म्हटलं बनवूयात पावभाजी. त्यासाठी मी बारीक वाटलेला कांदा घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट पण त्यातच परतून घ्यायची आहे, कारण की त्याचा कच्चा वास पूर्ण गेला पाहिजेत याकरता. कस्टमर, घर आणि बाकी सगळं सांभाळून पण आपल्याला स्वतःसाठी आणि मुलांसाठी वेळ भेटला पाहिजे, याकरता उन्हाळा पण चालू आहे, त्याच्यासाठी आम्ही गेलेलो एका ठिकाणी. तो व्हिडिओ तुम्हाला ह्या व्हिडिओमध्येच पाहायला भेटणार आहे. पटकन पावभाजी करून घेते, त्यानंतर मग क्लायंट अटेंड करायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर आम्हाला छोटासा ब्रेक घ्यायचा आहे 1-1.5-2 तासाचा, त्याच्यामुळे एवढं फास्टमध्ये काम चाललेलं आहे. इथं मसाले वगैरे टाकून घेते, आपले जे घरात आहे तेच पावभाजी मसाला वापरलेला नाही आहे, साधी सिंपल अशी पावभाजी बनवते आहे. आणि जी साधी सिंपल आपण करतो ना तीच खूप छान लागते चवीसाठी. मग त्याच्यामुळं मी काय बाहेरची एक्स्ट्रा मसाले किंवा अद्रक लसूणची पेस्ट पण बाहेरची नाही वापरलेली, जे घरामध्ये लाल तिखट वगैरे आहे तेच वापरलेलं आहे. इथं मसाले वगैरे परतून झालेले आहेत इकडं. मग त्याच्यामध्ये मी जे आपण मॅशर केलेलं आहे सगळ्या भाज्या ते कुकरमध्ये शिजून घेतलेल्या आहेत, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि उकळी येईपर्यंत ठेवून द्यायच्या आहेत. आज स्वयंपाक करताना आवाज काही देता आला नाही आहे, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर केलेला आहे, कारण की पुढं पण व्हिडिओ जो कनेक्ट केलेला आहे त्याचा बाहेरचा आवाज येतो आहे, त्याच्यामुळे मग आम्ही व्हॉइस ओव्हरच केलेला आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. आणि जे तेल शिल्लक राहिलेलं होतं त्याच्यात टोमॅटोची प्युरी पडलेली, तर ती प्युरी पण मी ह्याच्यात ॲड केलेली आहे.
इथं भाजी टाकून झालेली आहे आणि उकळी झाली की आपल्याला खायला घ्यायला काही हरकत नाही आहे. या तुम्ही सगळे पण पावभाजी खायला.
जायचं. हाय आयुष, ही आहे आयुषची मम्मी.
आम्ही दोन गाड्यावर 5-6 जण असे चाललेलो आहोत. तिथं पिकनिक स्पॉट म्हणून आहे, तिथं स्विमिंगसाठी पण मुलांसाठी खेळण्यासाठी पण भरपूर काही आहे, तिथे चाललेलो आहोत आम्ही. आमच्या गावापासून जवळच असं 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती असं पिकनिक स्पॉट आहे. इथे तुम्ही पण येऊ शकता. इथे खूप मस्त मस्त म्हणजे ॲडव्हेंचर पण आहे, स्विमिंग पण आहे, रेन डान्स पण आहे आणि परत खूप काही आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. तर इथं पर हेड प्रत्येकाला एक जणाला 100 रुपये असं चार्जेस आहेत. तर आम्ही चार्जेस पे करून आमची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस करून आम्ही गाडी जिथं स्विमिंग पूल आहे तिथं घातलेली आहे. आम्ही पूर्ण डे एन्जॉय करण्यासाठी नाही आलेलो इथं, फक्त आम्ही स्विमिंगसाठी आलेलो. त्याच्यामुळे आम्ही फक्त इथं 100 रुपये चार्जेस केलेले आहेत, ते पण 2 तासासाठी. तर चला पुढे पाहूयात की कसं होतंय आपलं.
अरे मग लहान डोरी मम्मी. तिथं ते फुलपाखरूचं पण हे दिसलं का वॉटर स्लाइड? हो, तिकडे आहे ते स्विमिंग पूलचं. अरे मग काय असतं उगाच ती मोर असतात का? मोर हे लहान डोर आहेत, मोर नाही.
स्विमिंग कुठे जायचं?
मोराला पिसं नसतात. अरे मग काय असतं उगाच ती मोर असतात का? मोर हे लहान डोर आहेत, मोर नाही.
स्विमिंग कुठे जायचं? मोबाईलमध्ये पाणी जाईन ह्या कारणास्तव आम्ही मोबाईल बॅगेमध्येच ठेवले, त्यामुळे इथे काही जास्त शूट करता आलेलं नाही आहे. व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.